आज मी बनवत आहे खूपच टेस्टी नाश्ता, तेही गव्हाच्या पिठापासून. झटपट असा हा नाश्ता बनवून रेडी होतो. मी लक्ष्मी, माझ्या रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग सुरुवात करूयात झटपट नाश्ता बनवण्यासाठी. त्यासाठी मी येथे कढाईमध्ये दोन चम्मच तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये एक चम्मच इतका जिरा घातलेला आहे. त्यानंतर मी यामध्ये घालत आहे हरभऱ्याची डाळ. हे डाळ घातल्यामुळे खूपच टेस्टी खमंग असा हा नाश्ता बनवून तयार होतो. आता हे दोन्ही छानपैकी फ्राय करून झाल्यानंतर यामध्ये मी घालत आहे बारीक कट करून घेतलेला कांदा. कांदा यामध्ये मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर मी यामध्ये घालत आहे बारीक कट करून घेतलेली हिरवी मिरची, त्याला देखील मिक्स करून घेऊयात. याला फक्त असं थोडंसं फ्राय करायचं आहे. आता यानंतर मी यामध्ये घालत आहे एक बारीक कट करून घेतलेलं टमाटो, याला देखील मिक्स करून घेऊयात. खूपच टेस्टी असा हा नाश्ता बनतो. आणखीन तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केला नसेल तर लाईक करा व माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मी यामध्ये घातलेला आहे ओलं खोबरं किसून घातलेलं आहे, त्याला देखील मिक्स करून घेऊयात. त्यानंतर थोडीशी हळद, चवीनुसार मीठ, आता याला मिक्स करून घेऊयात. बघू शकता मस्त अशी ही भाजी बनवून रेडी होत आहे. त्यामध्ये मिक्स करायचं आहे आपल्याला हे. तुम्ही पुढची प्रोसेस बघाल तर खूपच झटपट बनते आणि सर्वजण आवडीने खातील. आता यानंतर मी यामध्ये घालत आहे थोडंसं अद्रक लसणाचा पेस्ट, याला देखील फक्त मिक्स करून घ्यायचं आहे, जास्त वेळ शिजवायचं नाही. आता हे जे आपलं मिश्रण आहे बनवून रेडी आहे, याला साईडला आपण थंड करायसाठी ठेवून घेऊयात. त्याचबरोबर मी येथे दोन वाटी इतकं गव्हाचं पीठ घेतलेले आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर त्याला छानपैकी मिक्स करून घेऊयात. मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपला याचं छानपैकी पेस्ट बनवून घेतल्यासारखं बनवून घ्यायचं आहे. एकदम पाणी घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालून याला मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्ही हा नाश्ता एकदा बनवलात ना, नक्कीच पुन्हा पुन्हा बनवाल. खूपच टेस्टी बनतो, लहान असो या मोठे सर्वजण आवडीने खातील. यामध्ये थोडेसे गुठळ्या नाही झाले पाहिजेत, तर छानपैकी पेस्ट बनला पाहिजे. अशा प्रकारे थोडं थोडं पाणी घालून मी येथे पेस्ट बनवून घेत आहे. बघू शकता तुम्ही येथे थोडं दोन ते तीन मिनिट लागेल याला, पण छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे, गोळे होऊन द्यायचे नाहीत. बघू शकता आता मी या प्रमाणात मिक्स करून घेतलेले आहे. थोडंसं दाटसर वाटत आहे म्हणून मी यामध्ये आणखीन थोडंसं पाणी घालत आहे. आता याला आणखीन मिक्स करून घेऊयात. आता हे छानपैकी मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये जे आपण भाजी बनवून ठेवलो होतो ते यामध्ये मिक्स करायचं आहे. आता भाजी यामध्ये घालून घेऊयात. अशा प्रकारे खूपच टेस्टी आणि हेल्दी नाश्ता बनवून रेडी होतो. अगदी दहा मिनिटात बनवून रेडी होतो, जास्त वेळ देखील लागणार नाही. आता हे छानपैकी मिक्स करून घेऊया. जे मी येथे कोथिंबीर बारीक कट करून घेतलेली आहे ते देखील यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सर्व आपल्याला एकसंघ असं बनवून घ्यायचं आहे. छानपैकी मिक्स करून घेऊयात.
आता याला मिक्स केल्यानंतर जसं आपण डोसा बनवतो ना त्याच प्रकारे त्याला बनवून घ्यायचं आहे. आता हे एकदम मिक्स करून तयार आहे. आता याला मी दहा मिनिटासाठी साईडला ठेवले आहे. दहा मिनिटानंतर आपल्याला याला बनवून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही येथे आपण याला लगेच बनवलं तरी काही हरकत नाही, लगेच देखील बनवू शकतो. आता मी दहा मिनिटानंतर येथे गॅसवर डोस्याचा पॅन ठेवलेला आहे, त्याला थोडंसं तेल लावून घेत आहे. तेल लावून झाल्यानंतर जे आपण मिश्रण बनवून ठेवलं होतं ते यावरती घालायचं आहे. मस्त झटपट नाश्ता असा हा बनवून रेडी होतो. याला फक्त घालून सोडायचं आहे आपल्याला, वरती जर फिरवलात ना ना चिटकून बसल्यासारखं होईल. अशा प्रकारे घालून याला दोन मिनिटासाठी असंच सोडायचं आहे. दोन मिनिटानंतर जो वरला भाग आहे त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावून घेतल्यानंतर आपल्याला याला पलटवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे दोन ते तीन वेळेस आपल्याला याला खमंग भाजून घ्यायचं आहे. एकदम टेस्टी नाश्ता हा बनवून रेडी होतो. तुम्ही याला चटणीसोबत देखील सर्व करू शकतो. आणखीन असेचही रोल करून खाल्लात तरी चालेल. तर मग माझी रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.